साहेब नमस्ते.
नमस्कार.
तुमचं नाव काय साहेब?
आमचं नाव सचिन अशोक पाटील.
सचिन अशोक पाटील. तुमचं गाव कुठलं साहेब?
आम्ही पाटणचं आहे.
पाटणचे. आणि आपली टोटल साहेब जनावरं किती?
आमचे 8 आहेत.
टोटल 8 गायी आहेत.
हां.
आणि आत्ता सध्या दुधाच्या ह्याच्यासाठी कुठली गोळी चालू आहे आपल्याला?
आम्ही दुधासाठी मॅक्स क्रीम वापरतो.
मॅक्स क्रीम वापरताय.
हां.
तर मॅक्स क्रीमचा साहेब तुम्हाला काय फायदा झाला आहे?
आम्ही याआधी इंद्रायणीला वापरत होतो, पण आम्हाला मॅक्स क्रीमनं एक 2-3 लिटरला फरक पडलेला आहे एका गायमध्ये, त्यामुळे आम्ही मॅक्स क्रीमच वापरतो.
2-3 लिटरला एका गायमागं तुम्हाला फरक पडलेला आहे.
फरक पडलेला आहे, त्यामुळे मॅक्स क्रीमच वापरतो.
बरं, तुम्ही एक शेतकऱ्यांना काय सांगू शकाल मॅक्सक्रीमबद्दल?
मॅक्स क्रीममध्ये शेतकऱ्यांना भरपूर मी तरी साथ केली, म्हणजे भरपूर सांगितलेलं आहे की बाबा मॅक्स क्रीम वापरा, आपल्याला 2 ते 3 लिटरला फरक पडेल. तर चालू केलं आहे बरेच जणांनी. सांगितलं आहे त्यांनी.
चालेल. हे साहेब दुसरे आपल्याबरोबर. साहेब नमस्ते.
नमस्ते साहेब.
तुमचा काय अनुभव आहे साहेब मॅक्सक्रीम बरोबर?
मॅक्सक्रीम दुधासाठी चांगलं आहे, ते वाढ बी आहे दुधात.
दूध वगैरे वाढते चांगल्या पद्धतीनं.
वाढते, भरपूर वाढते.
तुमच्या किती गाय आहे साहेब?
आमच्या 4च आहेत.
बरोबर. तुम्हाला पण चांगल्या पद्धतीने रिझल्ट आलेला आहे.
चांगल्या चांगल्या पद्धतीचं दूध वाढ आहे.
ओके, thank you साहेब, धन्यवाद.
धन्यवाद.